नमस्कार मैत्रिणी, ठरलं तर मग ह्या मालिकेचा एक नवीन एपिसोडमध्ये इथं आता जी प्रिया आहे ना कळकुटी, ती अश्विनचे चांगलेच कान भरते. ती सांगते की सायली त्या घरामध्ये टेचत राहते आणि मी सुद्धा त्या घराची सून असून मला त्या घरातून बाहेर काढलं आहे. अश्विन, काही झालं ना मलाही माझ्या सुनेचा हक्क त्या घरामध्ये पाहिजे. तर अश्विनने आता हे ऐकल्यानंतर अश्विनलाही प्रियाचीच बाजू खरी वाटते. प्रिया त्याला सांगते, जर आपण ह्याच घरात राहिलो तर सायली आणि अर्जुन संपूर्ण घराचा ताबा घेतील आणि तुला माहिती ना, तुझ्या आईवडिलांना तो अर्जुन आणि सायलीच आवडत असते. आता मला सुभेदारांच्या प्रॉपर्टीचा मोह नाही आहे, पण तू त्यांचा मुलगा आहेस, त्यामुळे तुला त्या अधिकार मिळायलाच हवं असं मला वाटतंय. वरून ताई लगेच तन्वी अश्विनला म्हणते, अश्विन मला तुझी खूप काळजी वाटते रे, तू खूप शांत स्वभावाचा आहे म्हणून सर्वजण तुझा फायदा घेतात. अश्विनला आता आपल्या बायकोचं बोलणं लगेच पटू लागतं. दुसरीकडे अर्जुन सायलीचा ड्रेस शिवण्यासाठी प्रियाच्या खऱ्या आईवडिलांच्या टेलर शॉपमध्ये पोचलेला असतो आणि तो तिथे गेल्यानंतर त्यांना बघतच राहतो. तिथे प्रियाचे आईवडील टेलरिंगचं काम करत असतात आणि तो त्यांना अर्जुन त्यांना सांगतो की मला माझ्या बायकोसाठी मस्त असा ड्रेस शिवून पाहिजे. आता त्या प्रियाच्या वडिलांनी अर्जुनला सुटाबुटात आलेला बघून त्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. त्यांना वाटतं की आपण आता ह्या माणसाकडे पाहिजे तेवढा पैसा उकळू शकतो. ते त्याला ड्रेस शिवून देण्यासाठी आवाक्याच्या बाहेरची रक्कम सांगतात, पण अर्जुनला ड्रेस शिवून हवा असतो, त्यामुळे तो आणखीन एक हजार रुपये देतो. त्यांना म्हणतो, पण मला ड्रेस लवकरात लवकर पाहिजे नाही. आता भोळ्या अर्जुनना त्यांच्याशी पैसा पैसा हवा असं समजत असतो. तो त्यांना लगेच पैसे देऊन टाकतो. पण अर्जुनला वाटतं की बाबा हिच्या आईवडिलांना पैशाची खूप गरज आहे, काही झालं तरी आपण यांना मदत करायला हवी. म्हणून ते म्हणतात, जेवढा तुम्ही चांगला ड्रेस शिवाल ना, मी तुम्हाला त्या ड्रेससाठी बक्षीस पण देणार बरं का, त्यामुळे माझ्या बायकोचा ड्रेस एकदम परफेक्ट आणि छान शिवून द्यायचा. तर त्यावरतीही ते म्हणतात हो. तर इकडे आता नागराज विचार करत असतो की आपण दिल्यावर दिलेल्या पत्त्यावरती अर्जुन गेला आहे की नाही याची खात्री करण्यासाठी नागराज पुन्हा एकदा सु सुमनची मदत घ्यायची ठरवतो. तो तिला म्हणतो की आपण अर्जुनला जो पत्ता दिला होता तेथे तो व्यवस्थित पोचला आहे की नाही याची खा खात्रीच झाली नाही. तू विचारतीस का त्याला व्यवस्थित तो पत पत्त्यापर्यंत पोचला आहे की नाही, तो टेलर त्याला मिळाला आहे की नाही. तर सुमन ती भोळी भाबडी, ती म्हणते मी त्याला फोन करून विचारते. बिचारी भोळी सुमन लगेच अर्जुनला फोन करून माही माहिती घेते. तेव्हा तो सांगतो की मी तिथेच नुकताच आता निघालो आहे, मी तिथे ड्रेस पण शिवायला टाकला आहे. नागराजला जेव्हा समजतं की आपलं काम झालं आहे, अर्जुन व्यवस्थित पत्त्यावरती पोचला आहे, तर तो लगेच आता महिपतला कळवतो. त्यामुळे महिपतसुद्धा ही बातमी ऐकून खूप खुश झालेला असता. महिपतच्या डोक्यामध्ये आता एकच आहे की काही झालं तरी ह्या प्रियाचा बदला घ्यायचा, कारण प्रियाने स्वतःची जेलमधून सुटका करून घेतलेली असते आणि साक्षी मात्र अजूनही जेलमध्येच असते.
तर इकडे आता सुभेदारांच्या घरामध्ये मस्त असं छान वातावरण असतं. सगळेजण छान हसत खेळत जेवत असतात. तेवढ्यात तिथे आता अश्विन आणि प्रिया मिठात खा कसं टाकण्यासाठी येतात. घरात ते कोणालाच आवडत नाही. सगळेजण ते आलेत म्हणून त्यांच्याकडे आश्चर्यचकित होऊन बघत असतात. सगळे ते त्यांना घरात येण्यापासून अडवतात. पण अश्विन यावेळी कोणाचंच ऐकत घेत नाही, कारण प्रियाने त्याचे पूर्णपणे कान भरूनच त्याला तिथे आणलेलं असतं. तो सायलीवर नको नको ते आरोप करायला सुरुवात करतो. ती दरवेळी सगळ्यांच्या पुढे पुढे करते आणि म्हणूनच तुम्ही तिला आतापर्यंत घरात ठेवले आहे. आणि अर्जुन अश्विन म्हणतो, माझ्या को काहीही मनासारखं झालेलं नाही आहे. माझ्या प्रत्येक वेळेस तुम्ही माझ्या बायकोला रडायला लावतात, तुम्ही फक्त माझ्याच बायकोला पाण्यात बघतात, असं अनेक काय काय अश्विन आता घरच्यांना बोलत असतो. माझी बायको प्रिया बिचारी कोणालाही मस्का लावत नाही म्हणून तुम्ही तिला घराबाहेर काढला. माझ्या बायकोला कोणाच्या पुढं पुढं करणं जमत नाही म्हणूनच आज तुम्ही तिला घराबाहेर हकललेली आहे. तर कल्पना म्हणते, जसं काही नाही, त्याच्या त्याच्या कर्माची फळं त्याला त्याला मिळत असतात. तुझ्या बायकोने आत्तापर्यंत घरामध्ये किती कारस्थाने केली हे काही कोणापासून लपलेलं आहे का? आता सर्वजण प्रियाने आत्तापर्यंत घरामध्ये काय काय केलं आहे ना याचाच पाढा वाचायला सुरुवात केलेला असतात. आणि ते म्हणतात, प्रियाच्या तू एवढी बाजू घेतोय अश्विन, पण तुला माहिती ना तुझी बायको कशी आहे आणि तिने घरापर्यंत आता काय काय कारस्थानं केले. जेव्हापासून प्रिया ह्या घरामध्ये आले ना तेव्हापासून ह्या घराचं सुखच हिरून गेले. तर अश्विन म्हणतो, आता बस कर आई, तिच्याविषयी बोलणं मला नाही तिच्याविषयी असं वाईट ऐकवत. तुम्ही तिला आतापर्यंत समजूनच घेतलं नाही. आम्ही जर तिकडे राहत असलो ना तरीही तन्वीच्या मनामध्ये ह्याच घराचा विचार चाललेला असतो. पुढे अश्विन म्हणतो, कोर्टाने तिला आता कायदेशीर मुक्त केलेलं आहे. यावर सायली म्हणते की कोर्टाने जरी तिला सोडलं असलं तरी आम्ही मात्र तिच्यावरचे जे आरोप आहेत ते आतापर्यंत आमच्या नजरेतून मिटलेले नाही आहेत. यावर अश्विन उलट उत्तर देतो की अगं असं असेल तर मग मी सुद् <clears throat> तर मी सुद्धा खुनीच मानतो तुला. अश्विनचं बोलणं ऐकून अर्जुनला खूप राग येतो आणि तो त्याला मारायला जाणार तेवढ्यात अश्विन त्याला ढकलून देतो. अश्विनचं हे बोल बोलणं आणि हा वैतागलेला प्रकार बघून प्रतापलासुद्धा खूप खटकतो. अश्विन सतत अधिकार बद्दल बोलत असतो, घरावरती अधिकार दाखवत असतो. तो थेट प्रॉपर्टीच्या हिश्श्याची मागणी करतो. जर का आम्हाला आमच्या मनाने जर तुम्ही ही प्रॉपर्टीचा हिस्सा दिला नाही तर आम्ही कोर्टात जाऊ, अशी धमकीसुद्धा अर्जुन आता ते सॉरी अश्विन सगळ्यांना देतो. प्रॉपर्टीचा हिस्सा द्या बोलून तो सगळ्यांचे मनं दुखवतो. अश्विन ज्या प्रकारे बोलत असतो तो प्रकार बघून कल्पनाला सुद्धा खूप राग येतो. तेव्हा कल्पना म्हणते, अगं प्रिया तुला कळतंय का तू काय करतेस? तूच आज माझ्या अश्विनच्या मनामध्ये काय काय भरलं आहे आणि तुझ्यात आणि सायलीत हाच अंतर आहे. सायली ना घर टिकवायला बघते आणि तू घर मोडायला बघते. ज्या घरात जाशील त्या घराचं तू वाटोळं करशील आणि अशी मुलगी मला ह्या घरात नकोच आहे. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.